तीन तप ज्याच्या जीवनात होतील ना, तो गायक असो, वादक असो, किर्तनकार असो, कथाकार असो, शेतकरी असो, व्यापारी असो, पुढारी असो, त्याच्या जीवनात नेकीनं त्या क्षेत्रामध्ये तीन तप व्हावं, वाचाशुद्धी प्राप्त होते, त्यानं त्याला बोललेला शब्द खरा होतो. विठाला विठाला विठाला. तो त्या क्षेत्राशी एकनिष्ठ असावा लागतो, पतिव्रतेसारखा. व्याभिचार त्याच्या जीवनात कधी होऊ नये. विठाला विठाला विठाला. ज्या क्षेत्रानं मोठं केलंय त्या क्षेत्राशी त्यानं गद्दारी करू नये, त्याचा शब्द खरा होतो, त्याच्या जीवनात कमी पडत नाही. त्या क्षेत्राला त्यानं बैमान होऊ नये. काय होऊ नये? त्या क्षेत्राला बैमान होऊ नये. कोणतंही क्षेत्र राहू द्या, चोर जरी असला ना एखादं, त्याचं 36 वर्ष तप होऊ द्या, त्याचं ते बी तपच आहे ते. कुठेही तशी धाडशी चोरी झाली की आधी त्याच्या घरला पोलीस जाते. तपश्चर्या झालेली तशी चांगली. ATM फोडणारे वेगळे, चप्पल चोरणारे वेगळे, तपस तसं. गावात साखरपुड्यात चप्पल गेलं, कुठे गेलं? साखरपुड्यात. दुसऱ्या दिवशी घालून चप्पल आले गावात मारुतीच्या मंदिराकडं, पोलीस पाटलाची चप्पल. आणि आदल्या दिवशी पोलीस पाटलानं सोयऱ्याचे देखत फाटकं चप्पल कसं झालं, चांगले कपडे घालावं, चांगले चप्पल घालावं, इज्जतीचा पंचनामा कशाला बाबा म्हणून. आदल्या दिवशी नाही गाव नाही नरशी नाही गावानं आणली, हेनं गावातल्यानं चप्पल हाणले. दुसऱ्या दिवशी पाराकडं आले, पोलीस पाटील अनवाणीच, पायाचंच काय नाही, चप्पल घालून आले ना असं वर आले. पोलीस पाटलानं चप्पल ओळखली, म्हणला चप्पल कोणाचं आहे रे? माझंच आहे म्हणला. तोंड किती देईन म्हणलाय, चप्पल माझं आहे म्हणला, काल नाही नाही गावातून आणले बुवा, अजून आहे म्हणा दुकानदार. म्हणलं माझी अशीच होती, मारणं धरून म्हणलं, अंगाव पोलीस पाटील जाणार. चोपदारान जाऊन धरलं, ए बाबा मारू नको, पुतण्याच आहे, गावातलाच आहे, वाड्यातलाच आहे, चोरली नाही. ते म्हणला मामा माझी ही चप्पल सारखीच होती, माझी नेली, मी काय करू, माझी समजून मी घातली. नमरी नाव फक्त तसं केले. महाराज त्यानं चप्पल चोरली, सगळ्या गावात चर्चा झाली. सत्यात अरुण महाराजाची चप्पल गेली. लोक म्हणले ते फलण्याचा पुतण्या कुठे बघा. ते म्हणलं ए बाबा मी इथंच आहे का, मी का काय तेच करायलो का, एकदा तपश्चर्या झालेली ना म्हणला तू. हा, कोणत्याही गोष्टी एकदा केल्या आणि त्या जर खरंच मग ते आस कराय पडतंय तसा डिवऱ्या ढोराचं, त्याचा काय विषय. तप केलेली वाया जात नाही, ध्यानात घ्या, नाही वाया जात.
तपश्चर्या वाया जात नाही. 36 वर्ष तप झालेली असावं. ज्या महान महान पतिव्रता झाल्यात महाराज, काय त्यांनी तप केलंय. असं अचानक पदी ऍक्टिंग केल्यानं मुसळवर राहते वय. विठाला विठाला विठाला. सोनं आणि हिरा, आता ते हिऱ्यामुळं सोन्याला शोभा येते का सोन्यामुळे हिऱ्याला शोभा येते असं काहीच नाही. अंगठीमध्ये हिरा जडवला की दोघामुळे एकमेकाला शोभा येते. तसं शिक्रापूरचं साऊंड सिस्टीम जिव्हाळा एकमेकामुळे ही एक शोभा आहे. म्हणजे इतकं सुंदर नियोजन आहे आपलं. मला पातिव्रता शब्दाचा आढावा घेत घेत मी आता एक तासापर्यंत इथं आलो की पतिव्रता नेमकं काय, काय व्याख्या काय त्या पतिव्रतेची. पतिव्रते जैसा भरतार प्रमाण, तिला बाकी काही घेणं देणं नाही, फक्त मालक. विठाला विठाला. तिचं जीवन हे मालकाला समर्पित असते, तिला फक्त नवरा प्रमाण. पतीचा जिव्हाळा म्हणून सासरे अशी साहिजे. मालकाचा आपल्यावर जीव असावा म्हणून गणगोताला सांभाळायचे, नाही तर यायला का कोण विचार आहे. मालकाने आपल्याला चांगलं म्हणावं ती म्हणून कुटुंबाची सेवा करते. किती सेवा करते, सगळ्यांची मर्जी सांभाळते. सासू सासरे ननंद दीर भाऊ भाऊजाई सगळ्यांचा सांभाळ करते. जीवा जतन सांभाळते. घर परक वाटतच नाही तिला. केवळ नवऱ्याची सेवा करते असं नाहीये, सगळ्या गणगोताची सेवा करते. आणि सगळे असे नमुने, एकाला हरभऱ्याची भाजी, एकाला टमाट्याची चटणी, एक भाकर खाते, एक म्हणते मला चपाती जमत नाही, एक म्हणते मला तिखट वरण पाहिजे, एक म्हणते मला सपक दे. सगळ्याचा सांभाळ का करते की तिला फक्त एकच मर्जी सांभाळायची. कोणाची? हा, जावई. जावई हे काय, हा, जावयावर इतका ताल नका करू की आपल्याला अवघड होईल. हा, झोपायलेत का काय तुम्ही? नाही ना?
झोपी तर झोपी तर.
हा, जावई झोपी चाललेत म्हणून. नाही झोपू नका दाजी, नाही नाही नाही, विचारू नका ते आज का आहेत. विठाला विठाला,
विठाला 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 विठाला
टाळी वाजवा, टाळी वाजवा. नाही नाही, विठाला विठाला, टाळी वाजवा.
विठाला विठाला विठाला.
पतिव्रतेचा कळस सांगतो. नाही जोड लई जमिलाय तुम्ही आज. सासरे जावायची अशी गाठ बांधली तुम्ही, आता लाग नाही जावायचा झोपायला, हातात दंडे आहे. इथून मंडपाच्या गेल्या होती जावाई तिकडे काही का म्हणना, पण मंडपात आहे तर ते पार्ट करावं लागा ना बरोबर. चला मी मुद्द्यावर नेतो तुम्हाला. पतिव्रतेचा कळस सांगतो, तुमच्या सुद्धा हृदयाला पाना फुटन. विठाला विठाला विठाला. पतिव्रता जगते कोणामुळं माहिती आहे का? फक्त नवऱ्यामुळं. अजून एक शेवटच मुद्दा मानणार आहे आता, तुमच्या बी लक्षात येईल की पतिव्रता ही जगते कशी. खरंच खरं सांगू का तुम्हाला, विठ्ठल पंतांनी आळंदीकराला न्याय मागितला. आळंदीकरांनो, माझ्या चुकीबद्दल माझ्या बाळांना तुम्ही शिक्षा करू नका. काय प्रायश्चित्त द्यायचं तर मला द्या, मी भोगायला तयार आहे. माझ्या बाळाला काय करायचं नाही. माझ्या लेकरांना आळंदीत प्रवेश द्या, भिक्षा मागू द्या, पानोट्यावर पाणी भरू द्या. ऐका माझ आळंदीकरांनो, तुम्ही द्याल ते प्रायश्चित्त मला मान्य आहे. आळंदीकरांना प्रायश्चित्त काय दिलं असेल? काय दिलं माहिती आहे? देहांत प्रायश्चित्त. पण त्याच्यातली कलम इतकी कठीण होती, देहांत प्रायश्चित्त एकट्याला दिलं असलं तर हसत हसत मरण स्वीकारलं असतं विठ्ठलपंतांनी. कशी दिली कलम? दोघाही दाम्पत्याला देहांत प्रायश्चित्त. विठ्ठल रुक्मिणी म्हणजे दोघांनाही देहांत प्रायश्चित्त घ्यायला लागलं ना, लावलं ना. त्या दिवशी काय म्हणले विठ्ठलपंत माहिती आहे? आळंदीकरांनो, एवढे निष्ठुर होऊ नका, लेक आहे तुमची, मी परका आहे, मी जावाई आहे, परंतु लेकीचा तरी विचार करा. माझे लेकरं, माझे वासरं, माझे पाखरं उघड्यावर पडते नो, कोणाच्या दाराला जातील? तुम्ही तर आळंदीत प्रवेश निषेध केलाय, जातील कुठं? उपाशी मरतील हो लेकरं, सिद्धबेटामध्ये मरतील माझे लेकरं. रुक्मिणीला सोडा, त्याच्यातून फक्त मला देहास्त प्रायश्चित्त, माझ्या देहाचे तुकडे तुकडे करा, रुक्मिणीला काही नका तुम्ही असं शिक्षा देऊ. आळंदीकरांना सांगितलं, शिक्षा झाली झाली. उठली धर्मसभा. सिद्धबेट ते सिद्धेश्वर अंतर 15 मिनिटाचं आहे. किती मिनिटाचं अंतर आहे? सिद्धेश्वर तर सिद्धबेट किती मिनिटाचं अंतर आहे? 15 मिनिटाचा. 4 तास लागले सिद्धबेटातकडं जायला विठ्ठलपंतांना. काय तोंड घेऊन जाऊ मी?
काय तोंड घेऊन जाऊ, काय पराक्रम केलाय मी, काय तोंड दाखवू रुक्मिणीला, बायकोला काय तोंड दाखवू. 4 तास रुक्मिणी माता दारात उभी आहे. मालक का उशीर करताय तुम्ही? काही शिक्षा दिली असेल ना आळंदीकरांनी, तुम्ही स्वतःला एकटं समजू नका बरं, मी तुमच्यासोबत आहे. 4 तासानंतर विठ्ठलपंत ज्यावेळी गेले ना, ते चेहरा उतरलेला पाहिला, रुक्मिणी माता जवळ आल्या आणि रुक्मिणी मातेनं सांगितलं, प्राणनाथा कोणतीही शिक्षा देऊ द्या बरं आळंदीकरांनी, तुम्ही स्वतःला एकटं समजायचं नाही, मी तुमच्या सोबतच आहे, मी तुमच्या सोबत आहे. रुक्मिणी, आळंदीकर निष्ठुर झालेत ग, काय शिक्षा दिली त्यांनी आपल्याला? आपल्या मुलाबाळासाठी काही त्यांनी काही सगळं सुविधा तर देतो म्हणतात ना, आळंदीत प्रवेश ते सगळं देतो म्हणतात, मौनचा अधिकार देतो म्हणतात, मग आपल्या दोघाला देहांत प्रायश्चित्त सांगितलंय. देहांत प्रायश्चित्त सांगितलंय म्हणल्यानंतर दुःख व्हावं का आनंद व्हावा? काय व्हावं? दुःख व्हावा ना. त्यावेळेस रुक्मिणी आनंदित झालती. नाथा, आपले लेकरं जर सुखानं राहत असतील ना, आपण आज न उद्या आपण पिकलेले पानं जाणारच आहेत, गळणारच आहेत झाडाचे, मी तुमच्यासोबत सुखानं जीव द्यायला येईल. महाराज दोघाय दाम्पत्यानं हाताला हात धरला आणि गंगेमध्ये उडी मारून आत्महत्या केली. लेकराच्या सुखाकरता आत्महत्या केली हा विषय नंतरचा आहे. मालकाला दिलेला शब्द ज्या स्त्रीनं पाळला तिला महान पतिव्रता म्हणतात. विठाला विठाला विठाला
विठ्ठल विठ्ठल.
मालकाच्या मताशी सहमत होऊन मधल्या फळीचा बॉलर बी हॅट्रिक घेऊ शकतो बरं का. हो कोई बात नाही जी, वो अलग बात है. काय प्रॉब्लेम? टाळ्या वाजवा एकदा. पतिव्रते जैसा भ्रतार प्रमाण, आम्हा नारायण तैशा परी. पतिव्रतेला फक्त भ्रतार म्हणजे मालक प्रमाण आहे. ती जगतेच त्याच्या वर्तमाने, त्याच्या वचनाने. तिला दुसरं काही आवडतच नाही, तिची आवडच फक्त मालक आहे, पती आहे. आणि म्हणून तसा या दृष्टांतानुसार जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, माझी तशी एकनिष्ठता आहे. एकनिष्ठता, एकविध या गोष्टी पतिव्रतेच्या भोवताल फिरतात. किती एकनिष्ठता! भारत देश महाराज किती एकनिष्ठ आहे बघा ना. काय माय मावल्या जगतात बघा ना. देशाच्या सीमेवर राहणारे जे काही जवान आहेत ना, 6 महिन्याला 3 महिन्याला एकदा त्यांना सुट्टी मिळते, 6 महिन्याला एकदा घरी येतात. कसे दिवस काढत असतील त्या माय मावल्या. घरात काही आहे नाही आहे, किराणा अमुक तमुक, कसे दिवस काढत असतात काय मला सांगा. देशाच्या सीमेवर काही काही जवान शहीद झालेत, त्या मायमाऊलीकडे बघितलं कसल्याही माणसाच्या डोळ्याला धारा लागतात नाही का. मध्यंतरी ते शूरवीर चक्र असं काही ते प्रदान करतात ना, परमवीर चक्र असं ते काही प्रदान करतात सरकार काही वितरण सोहळा, बक्षीस, असे एक वितरण सोहळा होता मध्यंतरी. तो वितरण सोहळा एक अशोक परमवीर चक्र ज्याला मिळालं की नाही, त्याची अर्धांगिनी आली. त्या अर्धांगिनीनं, त्या पत्नीनं ज्यावेळेस प्रवेश केला ना त्या त्या ट्रॅकवर राष्ट्रपती महोदयाकडे जात असताना, जेवढे लोक होते काय खुर्चीवर बसलेले, सगळ्याच्या डोळ्यात पाणी खेळू लागले. 22 वर्षाचं वय, किती वर्षाचं वय? 22 वर्षाचं वय. सगळ्याच्या डोळ्यात पाणी खेळलं होतं. आतल्या आत ते पाणी त्यांनी आतल्या आत जिरवलं, बाहेर येऊ दिलं नाही, तिलाही दुःख वाटेल म्हणून. ज्यावेळेस ती मायमाऊली त्या राष्ट्रपती महोदयाकडे चालत निघाली ना, तुम्ही टीव्हीला पहा, राष्ट्रपती महोदय म्हणले तुम्ही तिथंच थांबा, मी तिथे येतो, मी तिथे येतो. हे एका पतिव्रतेचा सन्मान आहे, एका पतिव्रतेचा सन्मान आहे. ज्या पतिव्रता माऊल्या आपलं जीवन समर्पित करतात, देशाकरता, देवाकरता, धर्माकरता, पती करता, तिचं जीवन समर्पित झालं ना, तिच्या जीवनातला काय त्याग असतो ना, मग कळतंय. महिनाभर वारी नको वाटायली तुम्हाला, बारशीलाच गावाकडे यायलेत बारस सोडायला. हा, काल्यापस्तूर राहीना बारशीला. काय त्याग आहे काय नाही काय. एक महिना कशाचं आलं, कोण राहिलंय आणि काय करायला, काय त्याग असेल खरं सांगा तुम्ही. काय पतिव्रता मावल्या होऊन गेल्यात हो. काय त्याचं वर्णन मी आयुष्यभर करू का? माझं आयुष्य कमी पडेल. विठाला विठाला विठाला. ती जीवन जगते, तिची आवड, तिची एकनिष्ठता, पतिव्रतेची एकनिष्ठता जशी आहे तशी साधू संतांनी देवाविषयी एकनिष्ठता ठेवली. ती एकनिष्ठता भंगलीच नाही त्यांची. गंधमादन नावाचं वानर कुंभकर्णाच्या हातात सापडलं. कुंभकर्ण जागा झाला आणि वानर सापडलं, हातात धरलं होतं असं. कोण आहे सर म्हणलं तू? म्हणला मी गंधमादन आहे. कुठं चालला इकडं? रावणाच्या नरडीचा घोट घ्यायला चाललो म्हणलं. तुझं नाव रावणानं काय केलं म्हणलं? आपलं काय केलं नाही म्हणलं. मग आमच्या मालकाच्या विरोधात गेले म्हणलं. मग त्याला सोडतो काय म्हणलं? डोळे बाहेर काढीन म्हणला त्याचे डोळे. कुंभकर्ण म्हणला आपला परिचय का नाही? त्या दुष्टाचा भाऊच आहेस की म्हणला तू कोणचा शान आहेस? त्याचा भाऊच आहेस म्हणला तू. म्हणला मग तुझं मरण माझ्या हातात आहेस म्हणला, मी तुला पकडले, दाबलं ना रक्ताच्या चिळकंडे उडत्यान म्हणलं. त्यावेळेस त्या गंधमादानं शब्द वापरले होते. ते म्हणलं ए कुंभकर्णा, मरणाचं भेव कोणाला सांगायला म्हणला तू? मरणाची भीती कोणाला दाखवायला म्हणला तू? जीवा उदार होऊन निघालोत म्हणले आम्ही देवा करता. काय निघालो? जीवावर उदार होऊन निघालोत आम्ही. मनोज जरांगे पाटील जीवावर उदार होऊन निघालेला योद्धा आहे.
मरणाचं भेव कोणाला दाखवले तुम्ही? काय शब्द आहेत आजचा स्टेटमेंट. आलं तर मी आरक्षण घेऊन येईन, नाही तर माझी प्रेत वापस येईन म्हणलं बुवा, डेड बॉडी वापस येईन म्हणलं. काय लागतंय ते जे तिथं गेल्यावरच कळतंय. एक एकादश नग वाटायली, एकादशीला संध्याकाळी भजनी सुद्धा भजी करून खाली तर रात्री 12च्या पुढे. साधी गोष्ट आहे का हो? महिना महिना उपवास धरायची, करा बरं तुम्ही, होते. जीवा उदार झाल्याशिवाय इतिहास घडत नाही, लक्षात घ्या. जीवावर उदार व्हावं लागतं. त्या गंधमादन नावानं वानरानं सांगितलं, ए कुंभकर्णा मरणाचं कोणाला सांगायला मला तू? ते कुंभकर्ण म्हणला, हा कसं याला मरण यातना माहीत नाही, माहीत झालं की नीट होते माणसं. असं दाबलं वानर, वानर दाबले की चिर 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 वानरानं केलं की मोकळं सोडलं, याला मरण यातना म्हणतात म्हणलं. हे जर मरण तुला नको असेल तर तुला मी सोडून देतो, फक्त एकदा रावणाचा म्हण म्हणलं. काय शब्द बोलले माहिती का ते वानर? ए कुंभकर्णा, रावणाचा म्हणून जिवंत राहण्यापेक्षा रामाचा म्हणून मरण पत्करीन म्हणला. महाराज जे दाबलं वानर, रक्ताच्या शिळकांड्या उडल्या, सुगंध येत होता त्याच्या अंगाचा, पुसलं कुंभकर्णानं अंगाला पुसलं, ते सुगंध येत होता त्याचा. हजारो वर्ष झाले त्याचं नाव इतिहास जमा झालं नाही. त्याची एकनिष्ठता आहे. त्याची काय आहे? एकनिष्ठा आहे रामचंद्र प्रभूच्या प्रती. त्याची ती एकनिष्ठा म्हणजे एका पतिव्रतेच्या मालकाविषयी, पतिव्रतेची मालकाविषयी जशी एकनिष्ठता अशी असते, तशी त्या गंधमादनाची प्रभू रामचंद्राविषयी एकनिष्ठता आहे. आणि ती एकनिष्ठता जशी आहे तसं तुकोबाराय म्हणू लागली, आम्हा नारायण तैशा परी, तितका आम्हाला देव आवडतो. विठाला विठाला विठाला. काय निष्ठा राहिली का बघा ना आता सध्या कोण्या क्षेत्रात गेल्यावर निष्ठा निष्ठेच घे. काय निष्ठा राहिली का मला सांगा ना. निष्ठावंताला न्यायच नाही. पण खरं सांगू, बाकीचे क्षेत्र गौण आहेत, परमार्थामध्ये मात्र निष्ठा अवीट आहे. निष्ठा भंगता कामा नाही परमार्थामध्ये. जसं वार येईल तसं उधळायचं नसतंय. वार बदलला की तुमची भक्ती बदलाईल. वार बदलला, इकडं देव निघाला म्हणजे तिकडं पळाले, इकडं नवीनच महाराज आलाय म्हणजे तिकडं पळाले. अरे हा व्याभिचार आहे. विठाला विठाला विठाला. एक धरिला चित्ती
आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती, आम्ही रखुमाईचा पती.
एक चित्ती आ आम्ही रुखुमाईचा पती. किती निष्ठा पाहिजे सांगू का? किती निष्ठा? एक दिवसची आषाढी सांगतो तुम्हाला. वारी कोणाकरता भरती? वारीचा हेतू काय? कोणाकरता जाता तुम्ही? देवाकरता. देवच नव्हता मंदिरात, देवळात देवच नव्हता. देवळात देव नसल्यावर वारकऱ्यांना महागारी फिरताव की नाही? महागारी फिराव की नाही? ते वारकरी म्हणले देव आल्याशिवाय माघारी फिरणार नाहीत. त्यातल्याच एका वारकऱ्यानं भानुदास महाराजांनी, नाथ महाराजाचे पूर्वज, देवाला घेऊन येतो म्हणले, पण तुम्ही हलू नका इथून. म्हणले हलत नाहीत आम्ही. 4 महिने लागले लोक, 4 महिने, 4 महिने बिना देवाचा देवळात काकडा होता. बिना देवाचा, बिना देवाचा शब्द समजाला का तुम्हाला? देवळात देव नसताना काकडा म्हणला, देव नसताना काकडा म्हणला. 4 महिने चातुर्मास झाला आणि चातुर्मासात भानुदास महाराजांना खांद्यावर कर्नाटकून पांडुरंगाला पुन्हा पंढरपूरला आणलं. ही एकनिष्ठता आहे, याला म्हणतात आम्हा नारायण तैशा परी. अशी एकनिष्ठता आवश्यक या काळाला. आपलं कसं झालंय माहिती आहे का? आपलं म्हणजे आता काय आपण कशातच राहिलो नाही त्यात. बाकीच्या क्षेत्रात आता सगळी ढवळाढवळ झालीच, पण मला वाटते परमार्थात तरी ढवळाढवळी होऊ दे. एकनिष्ठ म्हणजे एकनिष्ठ राहिलं पाहिजे. आपल्या देवावरली, आपल्या धर्मावरली, आपल्या गुरुवरली निष्ठा भंगता कामा नाही, लक्षात ठेवा. विठाला विठाला विठाला. असे भरपूर लोक फितूर भेटालेत समाजामध्ये आता, भरपूर क्षेत्रात, आमच्या क्षेत्रात बी फितूर येतात. निष्ठा बिष्ठा काय राहील नाही. म्हणून ही निष्ठा आवश्यक आहे. आणि त्या निष्ठेकरता महाराज म्हणू लागले, पतिव्रते जैसा भरतार प्रमाण, आम्हा नारायण तैशा परी, सर्व भावे लोभ्या आवडे हे धन, आम्हा नारायण तैशा परी. लोभी माणसाला जसा पैसाच आवडतो, दुसरं काही आवडतच नाही, तसं तुकोबाराय म्हणले फक्त आम्हाला देव आवडतो, देवाव्यतिरिक्त काही आवडतच नाही. तशी आमची एकनिष्ठता, तसं आमचं मन पांडुरंगाविषयी, विठ्ठलाविषयी एकविध झालंय. शेवटचं चरण.
तुका म्हणे एकविध झाले मन, तुका म्हणे एकविध झाले.